नमस्कार, Satyashodh Newsमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. मिरजेत सोळा नोव्हेंबर रोजी किसान चौकात मिरज विधानसभेचे महायुतीचे भाजपचे उमेदवार सुरेशभाऊ खाडे यांच्या प्रचारार्थ केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी मिरजेत पुन्हा कमळ फुलेल असा विश्वास आपल्या भाषणातून व्यक्त केला.
सांगली जिल्ह्यातले लोक बरेच वेळा मला भेटले की या कामाची आठवण करून द्यायची. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे पुणे, सातारा, कोल्हापूर हा जो रस्ता आहे, या रस्त्यावर पुष्कळ ट्रॅफिक जाम आहे आणि त्यामुळे एक नवीन हायवे बांधण्याची कल्पना माझ्या मनामध्ये आली आणि आता आम्ही मुंबईपासून
म्हैसाळ योजना सोलरवर चालवली जाणार असून शेतकरी बांधवांच्या वीज बिलाचा प्रश्न कायमस्वरूपी निकाली निघणार असल्याचे मतही यावेळी गडकरी यांनी बोलून दाखवले. यावेळी सुरेशभाऊ खाडे यांच्यासह अनेक मान्यवर या सभेस उपस्थित होते.